नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण लेखा व कोशागार यामध्ये कनिष्ठ लेखापाल या पदाची भरती निघालेली होती. जर तुम्ही यासाठी अर्ज भरला असेल तर आता याचा एक्झाम दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा, तुमचा पेपर या ठिकाणी केव्हा होणार आहे. तर तर मित्रांनो, अगोदर छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, नंतर नागपूर, आता पुणे विभागाने आपला दिनांक या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर नागपूरची जी परीक्षा ते सतरा एप्रिलला होणार आहे. छत्रपती संभाजीनगर याची परीक्षा होणार आहे एकोणीस एप्रिलला. तर आता पुणे विभागाची जी परीक्षा होणार आहे ते होणार आहे एकवीस एप्रिलला. बघा तुम्ही या ठिकाणी एकवीस एप्रिल एक्झाम दिनांक या जाहीर करण्यात आलेला आहे. तर उर्वरित जे विभाग आहे त्यांची पण एक्झाम हे लवकरच जाहीर होणार आहे. म्हणजे याच महिन्यात सर्व विभागाचा एक्झाम दिनांक जाहीर केला जाणार आहे दोन तीन दिवसाच्या फरकाने. जर तुम्ही पुणे विभागामध्ये अर्ज भरला असेल तर तुमचा एक्झाम दिनांक आता जाहीर करण्यात आलेला असून एकवीस एप्रिलला तुमची एक्झाम होणार आहे आणि एक्झामच्या सात दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र पण डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध केल्या जाईल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न दिलेले आहे कशा प्रकारे राहणार आहे. तर यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी या विषयावर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे आणि यामध्ये group A, group B, group C आणि ग्रुप डी असे ग्रुप पाडून या ठिकाणी टायमिंग पण दिल्या गेलेला आहे. ठीक आहे, शंभर प्रश्नाचे विभाजन या ठिकाणी केलेले आहे. लक्षात ठेवायचं, आता पुणे, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागाने आपला एक्झाम दिनांक आता जाहीर केलेला आहे. तर पुणेची एक्झाम होणार आहे एकवीस तारखेला, एकवीस एप्रिलला, नागपूरची होणार आहे सतरा एप्रिलला आणि छत्रपती संभाजीनगरची होणार आहे एकोणीस एप्रिलला. या तिन्ही विभागाने आपला एक्झाम दिनांक जाहीर केलेला आहे. इतर विभागामार्फत लवकरच आपला एक्झाम दिनांक हा जाहीर केला जाईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.